श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत रघुनाथ आणि वैशाली, यांच्या लग्नाला अकरा वर्ष कंप्लीट झालेली आहेत. सेपरेशनमध्ये आहेत, केस चालू आहे. त्या अजूनही त्यांना आशा आहे की त्या ताईंना माझ्या माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना आशा आहे की अजूनही त्यांनी त्यांच्या कर्माचं कुठंतरी माफी मागावी, यासाठी त्यांच्यापर्यंत ते यावेत असं त्यांना सतत वाटत आहे. येस, आशा आहे त्यांना, येणार आहेत असं दिसत आहे. पण ते पर्सन थोडेसे इगोस्टिक आहेत, पर्सन थोडे इगोस्टिक आहेत हे सुद्धा दिसत आहे. इथं टावर मुवमेंट येऊन जाणार आहे, आली येऊन गेलेली सुद्धा आहे आणि येणार सुद्धा आहे. त्यामध्ये कदाचित आधी एनर्जी सांगते मी तुम्हाला, म्हणजे डिटेल तुम्हाला नंतर माझे माझ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मग मी क्लिअर करते. येस, तुमची एनर्जी सांगते की सध्या तुम्ही खूप आशावादी आहात, तुम्हाला त्यांच्याकडून कमिटमेंट हवी आहे. जे झालं त्या गोष्टी तुम्हाला आता काही त्या गोष्टीचा राग नाही आहे किंवा काही नाही आहे, पण मनात तुमच्या खंत राहिलेली आहे की ते तुमचा व्यक्ती, तुमचा जो पार्टनर आहे तो कधीतरी तुमच्यापर्यंत येईल, कधीतरी त्या चुकीची माफी मागेल कधीतरी, अशी तुमच्या मनात आशा आहे. तुमचं आयुष्य तुम्ही आजही खूप छान पद्धतीने जगत आहे, पण तुम्हाला कधीतरी असं म्हणजे एकटे असल्यानंतर तुम्हाला इंट्युशन येतात त्यांच्या मनाला तुमच्या सतत वाईट वाटत असतं त्यांच्याबद्दल, का देवाने असं माझं केलं परत, आणि जे झालं ते परत व्यवस्थित होईल का, तो क्षण माझ्या आयुष्यात परत येईल का, ह्यापेक्षा तुम्हाला आजसुद्धा होप्स खूप आहेत, पण तो काळ निघून गेलेला आहे. तुम्ही आता खूप पॉझिटिव्ह आहात. मनात त्यांच्याबद्दल खंत जरी असेल, तुमच्या मनात त्यांच्याबद्दल कुठंतरी घर करून बसलेलं आहे की या व्यक्तीसाठी मी एवढं केलं पण या व्यक्तीनं माझ्यासाठी काहीच माझी ते तुलना कशातच केलेली नाही आहे. खूप तुम्ही नाराज आणि डिस्टर्ब आहात, पण तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्ही ग्रोथ खूप छान केलेली आहे, त्याच गोष्टीवर तुम्ही डिपेंड राहिलेला नाही आहे. भले फायनान्शियली तुमच्याकडून तुमच्याकडे म्हणजे स्वतःच्या खर्चासाठी तरी तुम्ही स्वतःसाठी काहीतरी करून ठेवलेलं आहे. असं नाही की त्याच गोष्टीमध्ये त्याच व्यक्तीसाठी आयुष्य खराब केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याला से सेटेबल आहात, व्यवस्थित तुमचं आयुष्य तुम्ही सेटेल केलेलं आहे. पण तुमच्या मनात, तुमच्या डोक्यात एकटे असल्यानंतर तरी शंभर टक्के हा विचार तुमच्या नक्की मनात येतो की का परमेश्वरा, हे सगळ्याला काहीच अर्थ नाही आहे, जे माझ्याजवळ आहे याला काहीच अर्थ नाही आहे, जे हवी होती ती व्यक्ती माझ्यासोबत नाही आहे.
अशी तुमच्या मनात एनर्जी सतत येत असते. जे झालं ते एक स्वप्नच असतं, पण काय त्या पुढे आपण नियतीपुढे कुणाचंच काही चालत नाही आहे. ही तुमची एनर्जी आहे. तुमचे पार्टनर सध्या त्यांची एनर्जी खूप डाऊन आहे, डाऊन फील होत आहे त्यांना. पण तुमच्याकडे येण्याची त्यांची आत्ता तरी एनर्जी दिसत नाही. कमीत कमी चार वर्ष तरी ते येणार नाही आहे तुमच्याकडे. चार ते चार महिने येणं अशक्य आहे. ती व्यक्ती खूप इगोस्टिक आहे, स्वतःची मनमानी करणाऱ्यात आहे. पण त्यांच्या मन अंतमन अंतकरण मन त्यांना सांगत आहे की या व्यक्तीकडे या व्यक्तीकडे आपण जावावं असं वाटत आहे, पण ते मान्य करत नाही आहेत त्या गोष्टी, मान्य करतच नाही आहेत. त्यांना वाटत नाही, पण त्यांना आठवतं आहे पास्टमध्ये त्यांनी तुमच्याबरोबर जे चांगले वेळ घालवलेले आहे त्या सगळ्या वेळी त्यांना आठवत आहेत. तुम्हाला भेटण्याचा प्रयत्नसुद्धा करतात ते, पण ते मान्य करत नाही आहेत. ते मनाला त्यांच्या मान्य होऊन देत नाहीत, कारण त्यांच्या लाईफमध्ये वशीकरण जे झाले आपण बघितलं होतं, त्यांना त्यांची थर्ड पार्टी सिच्युएशन जी होती, त्यांनी जे त्यांना बांधलं गेलं होतं ना, त्यांच्यामुळे तुमच्याकडे येण्यासाठी ते तयार होत नाही आहेत, ते तयार होत नाही आहेत. हँगमॅन आहेत सध्या ते. त्यांच्या मनात कोणत्या गोष्टी मान्य करत नाही आहेत ते सध्या. मान्य करायला त्या गोष्टी ह्या गोष्टी त्यांना मान्य नाही आहेत, बंद नाही. पण वेळोवेळी त्यांना जाणीव होत आहे की जे तुमच्याबरोबर जे टाईम त्यांनी घालवलेला आहे त्या प्रत्येक गोष्टीची त्यांना आठवण येत आहे, त्यांना फिलिंग होत आहे. पण ते कोणत्या तोंडाने तुमच्याकडे येणार, कोणत्या तोंडाने तुमच्याकडे येणार? त्यांनी इतकं तुम्हाला त्रास दिला आहे, म्हणजे हे हे टावर मुमेंट जे तुमच्या लाईफमध्ये येऊन गेलेलं आहे. आणि मला वाटतं आहे की अजून हे टावर मुवमेंट परत एकदा तुमच्या लाईफमध्ये येऊन जाणार आहे, तेव्हा ते व्यक्ती कुठंतरी तुमच्यापर्यंत येणार आहे. आत्ता ते व्यक्ती इगोस्टिक आहे, अजूनही त्यांच्या मन म्हणजे आतून ते खचलेले आहेत, पूर्णतः खचलेले आहेत, पूर्ण खचलेले आहेत. त्यांची इतकी वाईट अवस्था झालेली आहे की त्या व्यक्तीने, ज्या व्यक्तीने त्यांना तुमच्यापासून वेगळं केलं, त्या व्यक्तीने त्यांना खूप अशी एनर्जी त्यांची डाऊन डाऊन एनर्जी, पूर्ण डाऊन एनर्जी केलेली आहे त्यांची. माणसात राहू नये असं इतपत त्यांना त्रास दिलेला आहे. एकटे पडलेले आहेत ते. पण नंतरही टावर मुवमेंट येण्याची शक्यता एकशे एक टक्का दिसत आहे. नंतर टावर मुवमेंट येणार आहे, त्यानंतरच त्यांना जो एक गोष्ट वरून वरून जे दाखवत आहेत ना, मी खूप अजूनही पॉवरफुल आहे, मी त्याच एनर्जीत आहे, मला तुझी गरज नाही आहे, हे जे दाखवत आहेत ते ना पूर्णपणे डाऊन होऊन ते तुम्हाला कमिटमेंट देणार आहेत.
कमिटमेंट देणार आहेत तुम्हाला, क्विकली तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहेत. पण ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी पटकन ते होऊन जाणार आहे. पण आता लगेच तरी एनर्जी ती दिसत नाही आहे, लगेच एनर्जी ती दिसत नाही आहे. त्यांचा आता खूप वाईट अवस्था आहे सध्या लाईफमध्ये, त्रासही खूप दिसत आहे. पण तुम्ही तुमची लाईफ एन्जॉय करत आहात, मनात ती खंत आहे तुमच्या, पण तुम्हाला अजूनही वाटत आहे की, आणि हे बघा तुमची ग्रोथ खूप छान आहे, तुमच्या लाईफमध्ये अजूनही म प्रगती खूप होणार आहे तुमची. जे भोगायचं होतं ते तुम्ही भोगलेलं आहे, आता चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला भोगायची वेळ आलेली आहे. पण या व्यक्तीने, ज्या व्यक्तीचं ती थर्ड पार्टी सिच्युएशनचं ऐकून स्वतःचं हे जे हालत करून घेतलेली आहे ते आता ते कधीच म्हणजे जोपर्यंत ते तुमची माफी मागत नाहीत तोपर्यंत तरी ही शिक्षा त्यांची कमी होणार नाही, परमेश्वर करणारच नाही आहे. पण ही व्यक्ती, मी सांगते तुम्हाला, ही व्यक्ती त्या व्यक्तीसोबत सुद्धा सुखी नाही आहे. तुमच्यासाठी तुम्हाला नाकारलं त्यांनी, आता त्यांच्या मनात खूप प्रश्न येत आहेत, खूप त्रास होत आहे, पण ते बोलणार कुणाला, सांगणार कुणाला? कारण त्यावेळी त्यावेळी तुम्हाला सोडून देताना किंवा तुम्हाला त्रास देऊन लांब करताना खूप तोऱ्याने किंवा एखाद्या तुमच्यावर शिंतोडे उडून तुम्हाला लांब केलं होतं. आता खाली मान घालून तुमच्यासमोर यायचं कसं, हे झालं आहे ना. तुमच्या पुढे खाली मान घालून यायचं कसं हा प्रश्न त्यांना मोठा पडला आहे. आणि तुम्ही स्वतःहून आता काहीच करायचं नाही आहे. तुम्ही स्वतःच्या आयुष्यामध्ये खूप छान ग्रोथ केलेली आहे. स्वतःचं आयुष्य जसं चालू आहे तसं मेंटेन करा. यांचं कर्म यांना पूर्णपणे कर्म यांना भोगू दे. ह्यांचं कर्म ज्या वेळेला संपणार आहे तेव्हा ते स्वतःहून तुमच्याकडे माफी मागायला येतील आणि तिथून पुढे त्यांचं चांगलं आयुष्य सुरुवात होईल. कदाचित त्यानंतर जेव्हा माफी मागणार आहेत ना त्यानंतर तुमच्याशी थोडं तरी रिलेशन ठेवून राहतील असं मला या एनर्जीतून दिसत आहे. थोडी तरी एनर्जी तुमच्याबरोबर म्हणजे जेव्हा माफी मागतील, माफी मागण्याची एनर्जी मी तुम्हाला सांगते कमीत कमी चार वर्ष आठ वर्ष, चार वर्ष आठ वर्षाची जास्त एनर्जी दिसत नाही आहे, पण येत्या चार वर्षात दोन कार्ड आहेत चारची, चार वर्षात ते तुमच्यापर्यंत नक्की येतील. चार वर्षात ते येणार आहे तुमच्यापर्यंत. पण हळूहळू त्यांची हिलिंग जशी होईल, त्यांचं मनामधून हिलिंग होणं गरजेचं आहे. सध्या त्यांना चुकीचं आणि बरोबर हे सगळं समजलेलं आहे, पण ते आता काही करू शकत नाही. जेवढ्या तोऱ्याने तुम्हाला लांब केलेला आहे तो तोरा आता त्यांना इगो इगो म्हणतात ना, इगो जास्त आहे अजून त्यांना, फिलिंग खूप आहेत, पण काय करणार त्यावेळी.
त्यावेळी किती तुम्हाला एकदम नातं तोडून एकदम लांब करून तुम्हाला तोडून दिलेलं आहे दिलेलं आहे. मग कसं आता ते तुमच्या पुढे येतील? अचानक अपमान वाटेल ना. अजून ती ताकद आहे त्यांच्यात की ते स्वतःला बंधन घालू शकतील, तुमच्यापर्यंत येण्यासाठी रोखू शकतील. ही ता त्यांच्यात अजून ताकद आहे. जोपर्यंत ती ताकद संपत नाही आहे तोपर्यंत ते तुमच्यापर्यंत येणार नाही आहे. आणि हे तुमच्यापर्यंत येण्यासाठी हे त्यांच्या लाईफमध्ये हे टावर मोमेंट येणार आहे. हे टावर मोमेंट येणार आहे येत्या सहा महिन्यात, एक वर्षात. हे टावर मोमेंट सहा वर्ष सॉरी सहा महिने एक वर्ष ह्या कालावधीमध्ये अचानकपणे टावर मोमेंट येऊ जा येऊन जाणार आहे. त्यानंतर हळूहळू हळूहळू ते खचून जाऊन तुमच्यापर्यंत नक्की येणार आहेत. येतील हे मात्र नक्की आहे. अचानकपणे सुद्धा येऊ शकतात ते चार महिन्यात. हे सुद्धा दिसत आहे, हे सुद्धा इंट्युशन येत आहे मला. जर त्यांची हिलिंग जर फास्ट जर झाली तर ते येत्या चार महिन्यात तुमच्यापर्यंत चार महिन्यात येऊ येणार आहेत. पण जास्त एनर्जी मला चार वर्षाचीच दिसत आहे. तीन वर्ष तर नाही आहे, पण चौथ्या वर्षी ते कधीही तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला माझं चुकलं एवढं तरी नक्की म्हणू शकणार आहे. तुमची माफी मागणार आहे, तुमच्यापाशी रडून तुमच्यापाशी जे त्रास तुम्ही तुम्हाला काय त्रास दिला हे सांगणार नाही आहे, पण त्यांना किती त्रास झाला तुम्ही सोडून गेल्यापासून, त्यांनी काय काय भोगलं हे नक्की सांगायला विसरणार नाहीत ते. बाकी सगळं तुमची लाईफ योग्य आहे, योग्य मार्गावर आहे. तुम्ही जे करत आहात, वागत आहात, म्हणजे तुमच्या आयुष्यात जी ग्रोथ तुम्ही सुरू ठेवलेली आहे, सेल्फ लव्ह म्हणून जे जगत आहात, स्वतःसाठी जे करिअरकडे तुम्ही फोकस केलेला आहात ना, योग्य आहे, योग्य आहे, एक नंबर आहे. हेच त्यांना आता खटकत आहे. त्यांना असं वाटत होतं की सोडून दिल्यानंतर, डिवॉर्स दिला किंवा सोडून दिल्यानंतर तुम्हाला तुम्ही कुठंतरी कचऱ्यात किंवा कुठंतरी भीक मागत फिरशीला, इतकं तुमचं वाईट विचार, तुमच्याबद्दल वाईट विचार होते. पण आज त्यांची एनर्जी डाऊन आहे तुम्हाला बघून, तुम्हाला बघून खूप छान एनर्जी आहे, येणार आहे तुमच्याकडे, कमिटमेंट तुम्हाला देणार आहेत, सॉरी म्हणणार आहे, तुम्हाला जे जे पाप केलं ते पापाची सगळा हिशोब तुम्हाला देणार आहेत. पण तुम्हीही त्यांना माफ करून टाका. यस, बघा येणार आहेत ते तुमच्याकडे, नक्की येणार आहेत. त्यांच्या कर्माची फळं हे बघा, ते किती गोष्टी रागात म्हणजे डिप्रेशनमध्ये आहेत, पूर्णपणे डिप्रेशन आहेत. आजूबाजूला सगळं असून फक्त तुमचीच आठवण येत आहे त्यांना. सेलिब्रेशन आहे तुमच्या आयुष्यामध्ये, हे बघा नक्की हे येणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये, लाईफमध्ये परत येणारे एकशे एक टक्का तुमच्यापर्यंत येणार आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ.